मित्रांनो, तसेच शीघ्रपतनासाठी म्हणजे ज्याला आपण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतो त्याच्यासाठी मी भरपूर व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेले आहेत. माझ्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत. पण आजचा जो आपला व्हिडिओ आहे की यंग एजमध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन खूप कॉमन असतं आणि त्याचे काय कारणं असतात, त्याच्यावर काय उपचार आपण घेऊ शकतो, या सर्व विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवित आहे, तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, तुम्हाला प्रॉपर एज्युकेट करण्याचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझा हा जर प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि खरोखर माझे जे काही तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुमच्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की यंग एजमध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, शीघ्रपतन हे का बरं कॉमन असतं, या विषयी आज आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे जर तुमचं ejaculation during the intercourse within a span of 1 or 2 minute without satisfaction to your partner जर होत असेल तर नक्कीच त्याला आपण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असं म्हणतो. आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन हे यंग एजमध्ये का बरं कॉमन असतं? कारण की यंग एजमध्ये आपलं ब्लड फ्लो खूप छान असतो, आपल्याला इरेक्शन यायला वेळ लागत नाही, आपल्या नर्व खूप यंग असतात, नर्व पण एकदम स्ट्रॉंग असतात, स्टिम्युलेशन पण स्ट्रॉंग असतात आणि आपले हार्मोन जे असतात ते पण हार्मोन आपले चांगले भरपूर मात्रामध्ये असतात आणि त्याच्यामुळं आपला कंट्रोल, आपला ताबा हा आपल्या हातामध्ये नसून आपल्या नर्वस सिस्टमकडे चालला जातो आणि त्याच्यामुळे केव्हा केव्हा आपला इजॅक्युलेशन आपला कंट्रोल राहत नाही. कितीही प्रयत्न करून जर डॉक्टरांची औषधी घेऊन जर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचं वर कंट्रोल होत नसेल तर मग तुम्हाला आमच्याकडे येऊन किंवा चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्हाला ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर जसं की आमच्याकडं यंग एजमध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत असेल तर सर्वात सोपा उपाय आम्ही जे सांगतो तो आमच्याकडे जो अल्फा गाईज आमच्याकडं एक जो स्प्रे आहे तो स्प्रेचा वापर करायला आम्ही सांगतो. एक कारण की यंग एजमध्ये जर स्किन मागे घेऊन 1 ते 2 स्प्रे जर मारले आणि त्याला थोडंसं त्याला जोडलं आणि नंतर जर इंटरकोर्स केला तर नक्कीच तुमचा वेळ 2 ते 3 मिनिटांनी वाढू शकतो, केव्हा केव्हा 5 ते 7 मिनिटांनी पण वाढू शकतो. पण याच्या उलटं जर वयानुसार जर समजा 55-60च्या नंतर जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत असेल तर त्याला कारण जे असतं त्यांचा जो 2 सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी गॅप असतो तो गॅप जास्त असतो आणि त्याच्यामुळं त्यांचं जे पेल्विक फ्लोअर असतं ते पण वीक असतं आणि त्याच्यावर त्यांचा कंट्रोल राहत नाही. तर त्यासाठी आपण स्प्रे वापरू शकत नाही, कारण तेव्हा जर आपण स्प्रे वापरले तर आलेलं इरेक्शन परत जाऊ शकतं. म्हणून जे स्प्रे जे आम्ही सांगतो हे फक्त आणि फक्त यंग एजमध्येच आम्ही ॲडवाईस करतो. तर मित्रांनो, जर यंग एजमध्ये जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल तर तुम्हाला नक्कीच किगल एक्झरसाईज करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि प्रत्येक वेळी मी तुम्हाला किगल एक्झरसाईजबद्दल, सिम्पल एक्झरसाईजबद्दल सांगत असतो की गुदद्वाराचे मसल आत ओढायचे आहेत, सोडायचे आहेत, आत ओढायचे आहेत आणि सोडायचे आहेत. बस इतकं सिम्पल एक्झरसाईज तुम्हाला नक्कीच मदत करू शकतं. दुसरी गोष्ट, जर यंग एजमध्ये होत असेल तर नक्कीच तुम्हाला काउंटडाऊन टेक्निक जी मी डेव्हलप केलेली आहे 40 वर्षाच्या माझ्या अनुभवातून, ज्याला आम्ही काउंटडाऊन टेक्निक म्हणतो, की जेव्हा केव्हा तुम्ही इंटरकोर्स करसाल तर आपलं मन भटकवण्यासाठी 100, 99, 98, 97, 96, 95, 94 असं रिव्हर्स काउंटडाऊन करून आपलं मन भटकवण्याचं काम ह्या टेक्निकद्वारे आपण करू शकतो आणि 2 ते 3 मिनटं आपला वेळ वाढवू शकतो. तर मित्रांनो, यंग एजमध्ये खूप आपण एक्सायटेड असतो, तशी आपली जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे ती पण एक्सायटेड असते, समोरची पार्टनर असते ती पण एक्सायटेड असते, त्यांच्याकडून पण रिस्पॉन्स खूप चांगला मिळत असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होतं. तर काही काळजी करायची गरज नाही आहे, नाही कॉमन असतं, पण थोडासा विचार करून जर तुम्ही प्रॉपर काउन्सिलिंग किंवा छोटं मोठं ट्रीटमेंट घेऊन याला तुम्ही नक्कीच अवॉइड करू शकता. आणि त्यासाठी तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला दिलेल्या फोनवर फोन करून माझी अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही केव्हाही भेटू शकता. धन्यवाद मित्रांनो.